श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज वार आहे रविवार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रेसिपी बघितलेली आहे, म्हणजे ग्रेव्ही एक आणि रेसिपी अनेक. त्या पद्धतीने हॉटेलमध्ये कशी ग्रेव्ही असते, म्हणजे आपण ऑर्डर केलं कोणती पण डिश असून दे, ती चटणं त्यांनी आणून देतात बघा आपल्याला. तर त्यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या ग्रेव्ही ह्या तयार असतात, त्यामुळे ते आपल्याला पटणं ऑर्डर आपली मिळ मिळाली जाते. त्याच पद्धतीने आपण घरात सुद्धा अशी ग्रेव्ही बनवून ठेवलो तर ज्यांचे डबे वगैरे असतात बघा सकाळी, तर त्यांना बरं पडतं. ही ग्रेव्ही एक आठ दिवस तर राहू शकते व्यवस्थित ठेवली तर. व्यवस्थित ठेवायची म्हणजे फ्रीजमध्ये व्यवस्थित राहते. आणि करताना पण त्याचं भाजणं वगैरे व्यवस्थित केला की अजिबात ग्रेव्हीला काही होत नाही. त्यामुळे भाजताना वगैरे पण काळजी घेत जावा. आणि ग्रेव्हीमध्ये शक्यतो जे आपलं हे असतं बघा रुचिराचं लाल तिखट असतं, कांदा लसूण मसाला, तोच वापरा. तुम्ही ज्यावेळी फोडणी मारता त्यावेळी तुम्ही तुमच्या घ घरात जे बनवलेली चटणी वगैरे असते ती वापरला तरीसुद्धा चालेल. तर अशी ग्रेव्ही आपण छान पद्धतीने खूप छान झालेली आहे. आणि तुम्ही कोणती पण भाजी मग असून दे ती बनवला तरी चालतं. अगदी पनीरची भाजी जरी त्या ग्रेव्हीमध्ये बनवला तरी चालतं. आता मी ग्रेव्ही बनवलेली आहे, त्यात टोमॅटो कांदा याचा वापर केलेला आहे. जी लोकं खात नाहीत त्यांनी कांदा स्किप केला तरी चालेल, लसूण कांदा, आणि बाकीचे जिन्नस ॲड केला तरी चालेल. मग त्यामध्ये तुम्ही काजू घालू शकता, मगज बी घालू शकता, खसखस घालू शकता. फक्त ते भिजवून भिजवत ठेवायचे आधी थोडा वेळ आणि त्यानंतर मग ग्रेव्हीमध्ये वापरायचे. ती पण ग्रेव्ही खूप छान होते. माझ्याकडे काही ते साहित्य नव्हतं, तेव्हा माझ्या घरात जे उपलब्ध साहित्य होतं त्याची ग्रेव्ही मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि भाजी पण करून दाखवलेली आहे. खूप छान झालेली होती वांग्याची भाजी. तर नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक आणि कमेंट करत जावा, कारण की तुमच्या लाईक आणि कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. आणि तुम्ही ज्यावेळी कमेंट करता त्यावेळी आता यूट्यूबचं आणखीन एक अपडेट आलेलं आहे बघा, म्हणजे चॅनल ग्रो होण्यासाठी त्यांनी अपडेट तो आत्ता दिलेला आहे. तर पाचशे सबस्क्रायबरच्या पुढे आणि पाच लाखाच्या आत ज्यांचे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठीच. आणि चॅनल मॉनिटाईज पाहिजे, खरं चॅनल जर मॉनिटाईज तुमचं नसेल तर तुम्हाला तो ऑप्शन मिळत नाही. तर तुम्ही ज्यावेळी कमेंट करता, कमेंट केल्यानंतर साईडला कमेंट असं ढक कमेंटचं ऑप्शन तुम्ही ढकलला की हाईपचा ऑप्शन येतो बघा. तर प्लीज हाईप पण करत जावा, कारण हाईप केल्यामुळे आपले चॅनल म्हणजे ग्रो होण्यासाठी म मदत होणार आहे. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी हाईप पण करत जावा. चला व्हिडिओ सॉरी चला व्हिडिओला सुरुवात करूया. पद्धतीने आजचा ब्लॉग आहे, कसा वाटतो ते कमेंटद्वारे नक्की कळवा. मैत्रिणींनो, केसांना मेहंदी लावणं हे एक एक्स्ट्रा काम झालेलं आहे, कारण आता सगळ्यांचीच केस पांढरे होत आहेत. किती लहानातल्या लहान मुलांची सुद्धा केस पांढरे होत आहेत आणि पांढरे केस अजिबात चांगले वाटत नाहीत. आणि पूर्ण जर तुम्ही ब्लॅक मेहंदी लावला तर काही खरं नाही, नंतर नंतर ना सशासारखीच केस ती होतात. म्हणजे जी काळे आहेत ती सुद्धा पांढरे होतात. त्यामुळं पूर्ण अशी काळी मेहंदी लावायला सुद्धा नको वाटत आहे. म्हणून मी एक लाल पॅकेट आणि एक काळं पॅकेट असं दोन्ही मिक्स केलेलं आहे. नुसता लाल मेहंदी जर लावला तर पूर्ण असं लाल लाल दिसतं ते कोंबड्यावाने, चांगलं वाटत नाही. आणि नुसता काळी लावला तर पूर्ण मग ती जी काळी आहेत ती पण पांढरे होतात. त्यामुळं मी काय केलं, दोन्ही मिक्स केलं आणि त्यामध्ये लिंबू, चहा चहा पावडरचं जे पाणी असतं ते घातलं आणि ती मेहंदी भिजवली. ही काय मेहंदी जास्त वेळ भिजवावी लागत नाही. यामध्ये तुम्ही व्हिटॅमिन ईची गोळी जरी वापरला तरीसुद्धा चालतं. परत जी आवळा पावडर असते ती वापरला तरीसुद्धा चालते. आणि मला मखाण्याची भाजी बनवायची होती म्हणून मी मखाणे स्वच्छ निवडून घेतले आणि भिजत घातले. मखाणे कमीत कमी सात ते आठ तास भिजवावे लागतात तरच ते व्यवस्थित शिजले जातात आणि त्याची भाजी पण व्यवस्थित होते. आणि इकडं श्रीचा अभ्यास चालू आहे, तारक मेहता समोर चालू असतं आणि इकडं अभ्यास पण चालू असतो. पण सिरियल एक नंबर आहे. आणि आपण आज रेसिपी बघणार आहे जी धाब्यामध्ये ते न ग्रेव्ही असते बघा भाज्यांमध्ये, ती ग्रेव्ही आपण आज घरच्या घरी बघणार आहे. आणि माझ्या घरामध्ये जे साहित्य होतं त्यापासूनच मी बनवत आहे. त्यासाठी मी कांदा, टोमॅटो आणि लसूण, आलं, परत जे खडे मसाले म्हणजे धने, तमालपत्र, मिरे, लवंगा, परत जिरं, तीळ सगळं घेतलेलं आहे. आणि आपण आता ते मसाले बनवा मसाला बनवायला घेऊया. सगळ्यात आधी मी दोन पळी तेल घातलेलं आहे, कारण ते सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. जेवढं चांगलं तुम्ही जिन्नस भाजाल तेवढा मसाला तुमचा खमंग होतो. आता यामध्ये माझ्याकडे खडे मसाले काही जास्त नव्हते, जे माझ्याकडे घरात होते ते मी घातलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडे मसाले यात जास्त वापरू शकता, पण मी माझ्या भाजीमध्ये ते तुम्ही बघत असाल की मसाल्यांचा वापर हा आमच्या जेवणामध्ये कमीच असतो, त्यामुळे मी मसाले जास्त वापरत नाही.
तरीसुद्धा मी गरम मसाल्याचं एक पॅकेट आणलेलं आहे यामध्ये ॲड करण्यासाठी, कारण बाकीचे मसाले कोणतेच माझ्याकडे नव्हते. सकाळी आपण कांदा चिरा, लसूण परत सोला हे करत बसण्यापेक्षा डबे ज्यांचे डबे असतात त्यांना, आता माझा सुद्धा श्रीचा डबा असतो, तर पटकन हे उरकलं जातं. असं मसाला जर तयार असला तर तेल टाकलं, मसाला आहे तो तेलात भाजून घेतला, चटणी हळद टाकली आणि परत जी भाजी करायची आहे ती आपण त्यामध्ये घातली की झालं, आपली भाजी तयार होते, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांचे डबे आहेत त्यांनी रविवारी जरी हे करून ठेवला तुम्ही तर पुढच्या रविवारपर्यंत तो मसाला चांगला टिकला जातो. फक्त व्यवस्थित भाजणी महत्त्वाची आहे. आता मी जे खडे मसाले, तमालपत्र, धने वगैरे सगळं घेतलेलं ते घातलं, तीळ घातलं, जिरे घातले. पहिला आधी हे सगळे सुके मसाले आपण व्यवस्थित भाजून घ्यायचे. यामध्ये सुके मसाले भाजल्याशिवाय आपण जे वल्ल कांदा वगैरे आहे तो ॲड करायचा नाही, नाहीतर तुम्ही सुके मसालेसुद्धा वेगळे भाजून ते काढू शकता. आणि त्यानंतर मग जे ओला आपण कांदा वगैरे घेतलेला आहे तो भाजू शकता. आता चातुर्मास चालू असल्यामुळे एक एक जण कांदा लसूण खात नाहीत, तर त्यांनी स्किप केला तरीसुद्धा चालेल. त्याच्याऐवजी तुम्ही काजू, मगजबी आणि खसखस याची ये भिजवायची आणि ते सुद्धा यामध्ये भाजून तुम्ही बारीक करू शकता मसाला, तो तो सुद्धा खूप छान होतो. हॉटेलमध्ये ते सुद्धा ॲड केलेलं असतं, लक्षात ठेवा. आणि आपण जी कांदा लसूण खातात त्यांनी सुद्धा या मसाल्यामध्ये सुद्धा ते ॲड केलं तरी सुद्धा चालेल. कांदा मात्र लाल होऊसपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा, त्याशिवाय टोमॅटो ॲड करायचा नाही, कारण कसं होतं कांदा मग भाजत नाही, टोमॅटो टोमॅटोमध्ये जे पाणी असतं त्यामुळे कांदा व्यवस्थित भाजत नाही. आणि हे आपण मखाने काल भिजत घातलेले होते आणि मी पाणी आता त्यातलं गाळून काढून ठेवणार आहे, कारण आता मी मखाण्याची भाजी नाही बनवणार, तर मी आता वांग्याची भाजी बनवणार आहे. तर मखाने तसेच मी फ्रीजला ठेवून देणार आहे, परत बघूया दुसऱ्या दिवशी करायचं, कारण वरती जर तुम्ही ठेवला तर पूर्ण ते असे खराब होणार, वास येणार, कारण भिजवलेले आहेत ते. कोरडे असते तर काय नाही, पण भिजवलेले असल्यामुळे त्याचा वास असा कोमट कोमट येणार. आणि कांदा बघू शकता तुम्ही, आता थोडासा लाल कलर आलेला आहे कांद्याला. आणि एक एक दोन हिरवी मिरची मी त्यामध्ये ॲड केलेले आहे. आणि खोबरं खिसून घातलेलं आहे, खिसूनच खोबरं वापरा म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं. जर तुम्ही चिरून खोबरं यामध्ये ॲड केला तर खूप बारीक खोबरं चिरायला पाहिजे, त्यावेळी ते खोबरं व्यवस्थित भाजलं जातं. त्याच्यापेक्षा किती वेळ लागतो, थोडंसं खिसला तरी चालेल. आणि ज्यांच्याकडे फूड प्रोसेसर वगैरे आहे त्यांना काही जास्त वेळ लागत नाही बघा खिसायला, त्यांनी त्यामध्ये जरी असं खिसून घेतला तरीसुद्धा चालेल. मी आता खिसणीवरच खिसून घेतलेला आहे आणि खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आलं, लसूण आणि टोमॅटो ॲड केलेला आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण जे दोन अडीच पळी तेल घातलेलं बघा, सगळं तेल पूर्ण मसाल्याने शोषून घेतलेलं आहे, कारण मसाला आपला जास्त आहे त्यामुळं पूर्ण ते सगळं शोषून घेतलेलं आहे.
आणखीन थोडंसं तेल त्यामध्ये ॲड करावं लागणार आहे आपल्याला, कारण की टोमॅटो आपला व्यवस्थित भाजला पाहिजे. तेल जर त्यामध्ये नसेल तर टोमॅटो व्यवस्थित भाजणार नाही, त्यामुळे थोडंसं मी तेल ॲड केलं, त्यात एक अर्धी पळी तेल ॲड केलं आणि व्यवस्थित मोठ्या गॅसवर भाजून घेतलं. या मसाल्याची भाजणी जी असते ती व्यवस्थित करायची, खमंग भाजणी अशी करायची. कारण का सांगते मी तुम्हाला, जर तुम्ही भाजणी व्यवस्थित केली नाही तर मसाला व्यवस्थित टिकत नाही. आणि मी इथे हिरवी मिरची वापरलेली आहे, इथं तुम्ही लाल जी सुकी मिरची असते ती सुद्धा वापरला तरीसुद्धा चालेल. आता माझ्याकडे लाल सुकी मिरची काही नव्हती, त्यामुळं मी माझ्या घरात हिरवी मिरची जी उपलब्ध होती ती घातलेली आहे, त्याने सुद्धा टेस्ट खूप चांगली येते. आणि आता तो मसाला पूर्ण असा गार करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण मिक्सरला वाटून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही, एवढा मसाला आपला झालेला आहे. गार झाल्यानंतरच वाटायचा. त्यानंतर मी परत एक दीड पळी तेल घालणार आहे आणि परत आपल्याला तो मसाला भाजून घ्यायचा आहे. डबल भाजल्यामुळे काय होतं तर त्याची भाजणी खमंग झाल्यामुळे मसाला खूप चांगल्या पद्धतीने टिकून राहतो, लक्षात ठेवा. तेल कडल्यानंतर आपण त्यामध्ये तो मसाला ॲड करायचा आहे. परत व्यवस्थित तो मसाला भाजून घ्यायचा आहे. जास्त मसाला घातल्यावरच आपली भाजी वगैरे चांगलं होतं असं काही नाही. यामध्ये कोथिंबीर पण माझ्याकडे नाही आहे बघा. कोथिंबीर सुद्धा तुम्ही भाजताना ज्या आपण मसाले भाजत होतो त्यावेळी कोथिंबीर सुद्धा घालून तुम्ही मसाला तो भाजायचा आहे, कारण कोथिंबीरमुळे सुद्धा स्वाद खूप छान येतो. म्हणून तर मी धने जास्त ॲड केले त्यामध्ये, कारण कोथिंबीर नव्हती. अशा पद्धतीने जर आपण तयारी करून ठेवली तर आपल्याला सकाळच्या डब्याला अजिबात वेळ लागत नाही बघा. भाजी तर पटणं होते आणि मग चपात्या वगैरे काय आपल्याला वेळ लागत नाही. मेन भाजीचंच असतं, कसं कांदा चिरा लसूण सोला असं वेळ लागतो. आणि कान लसूण आणि हे जी आल्याची पेस्टसुद्धा आपण घरच्या घरी बनवून ठेवायची, म्हणजे कसं होतं लगच्या लगेच आपल्याला ते वापरायला सुद्धा बरं पडतं. एवढा मसाला आपला झालेला आहे. आता परत तो तेल सुटूसपर्यंत व्यवस्थित तेलात भाजून घ्यायचा. तेलाला उकळी आली की आपण एकदम मंद गॅस करायचा आणि व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा. आता म मसाल्याला आपल्या तेल सुटलेलं आहे, मसाला आपला व्यवस्थित भाजलेला आहे. आता यामध्ये मी कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता ती तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त वापरू शकता. जर तुमच्या तिखट जास्त खात असले तर जास्त वापरा, जर कमी खात असले तर कमी वापरा. थोडीशी हळदसुद्धा यामध्ये मी घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ आणि जी थोडीशी साखर पण आपण यामध्ये ॲड करायची. साखर का घालायची तर मसाल्याला कलर आपल्या रंग खूप छान येतो, त्यामुळे थोडीशी साखरसुद्धा यामध्ये घालायची. हिंग थोडासा घातलेला आहे.
हिंग घालायला सुद्धा अजिबात विसरू नका. हिंगामुळे सुद्धा आपल्या मसाल्याला स्वाद खूप छान येते आणि भाजीची चव खूप चांगल्या पद्धतीने वाढते. तुमच्याकडे कसुरी मेथी जरी असली तर कसुरी मेथीसुद्धा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, कारण कसुरी मेथीमुळे सुद्धा मसाल्याला स्वाद खूप छान येतो. आणि सगळं व्यवस्थित तेल सुटेसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, कारण आपला मसाला मग जळू शकतो, खाली लागणार मग आपला मसाला, त्यामुळे गॅस एकदम मंद ठेवायचा. पोहे खायच्या चमच्याने एक चमचाभर मी साखर घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ थोडं जरी घातलं तरी चालेल, कारण की आपण भाजीमध्ये आणि वरनं मीठ घालतोच, त्यामुळे मिठाचा वापर इथं बेतानेच करायचा. आता थोडासा गरम मसालासुद्धा मी यामध्ये ॲड करणार आहे, कारण मसाले जे खडे मसाले माझ्याकडे होते ते जास्त नव्हते, लक्षात ठेवा, थोडेसेच होते. त्यामुळं आपण जे आपण जर पनीरची काजूची भाजी केली तर त्यामध्ये मसाला थोडा जास्त लागतो, त्यामुळं मी गरम मसाला थोडासा त्यामध्ये ॲड केलेला आहे आणि आता व्यवस्थित ते भाजून घेते. तर अशा पद्धतीने आपली घरच्या घरी ग्रेव्ही एक आणि भाज्या अनेक असं म्हणल्याप्रमाणे एका ग्रेव्हीमध्ये आपण अनेक भाज्या बनवू शकतो. अशा छोट्या मोठ्या आपण जर सगळं करून ठेवलो स्वयंपाकघरामध्ये तर स्वयंपाक करायला अजिबात वेळ लागत नाही. आठवड्याभराचा शेंगदाण्याचा कूट असून दे किंवा आलं लसणाची पेस्ट असून दे, असं सगळं आपण जिथल्या तिथं करून ठेवलं तर आपल्या स्वयंपाकाला अजिबात वेळ लागत नाही. ज्यावेळी आपण भाजी आणतो त्यावेळी कोथिंबीर भाज्या व्यवस्थित निवडून ठेवल्या तर लगच्या लगेच आपल्याला करायला सुद्धा बरं पडतं. आणि कलर बघू शकता तुम्ही मसाल्याला किती छान आलेला आहे. मंद गॅसवर मी पूर्ण असं तेल सुटूसपर्यंत खमंग असा मसाला भाजून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी ग्रेव्ही बनवून बघा. पाहुणे आले कोण आले तरीसुद्धा आपली अजिबात धावपळ होणार नाही असा जर मसाला आपल्या घरामध्ये तयार असेल तर. आणि काहीही याला वेळ लागत नाही, लक्षात ठेवा, पटणं होऊन जातो. आता याच मसाल्यापासून मी तुम्हाला वांग्याची भाजी बनवून दाखवते, कारण श्री आणि मी दोघेच आहोत. तर वांगे आणलेले आहे बाजारातनं वीस रुपये पावशेर. वांगेसुद्धा खूप महाग झालेले आहेत, वीस रुपये पावशेरनं वांगी आणलेली. तर आता मी सगळी पावशेरच्या पावशेर वांगी करणार आहे. जर शिल्लक राहिलं तर मग संध्याकाळी खाता येईल. आता मी हा मसाला डब्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि पूर्ण गार झाल्यानंतर मग आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. गार होईपर्यंत या डब्याला आपण टोपणसुद्धा लावायचं नाही, लक्षात ठेवा, कारण घाम येऊन मसाला आपला खराब होऊ शकतो. त्यामुळे अजिबात या डब्याला टोपण वगैरे लावायचं नाही. गार झालं की मग टोपण लावून आपण फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. चला आपण आता वांग्याची भाजी झटकेपट करूया. एक दीड पळी मी तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं कडलं की त्यामध्ये आपण हा मसाला भाजून घ्यायचा आहे.
थोडासाच मसाला मी त्यामध्ये घातलेला आहे आणि व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. भाजायचा मात्र मसाला व्यवस्थित चांगला असा चटचट भाजायचा, म्हणजे भाजी आपली चांगली लागते. आणि थोडीशी चटणी मी ॲड केलेली आहे परत. आणि वांगी स्वच्छ कापून <clears throat> धुवून घेतलेल्या आहेत. कोणती पण भाजी बाजारात आणा, पण ती धुतल्याशिवाय अजिबात वापरायची नाही, कारण सगळ्यांचे हात लागलेले असतात भाजीला आणि ती इकडनं तिकडनं असं भरून कुठं पण अशी ठेवलेली असते, त्यामुळं अजिबात ती धुतल्याशिवाय भाजी कोणतीच वापरायची नाही. आपल्या डोळ्यापाठीमागं अंधार म्हटल्यासारखं आपल्याला काहीही डोळ्याच्या पाठीमागं काय झालेलं असतं ते माहीत नसतं, लक्षात ठेवा. त्यामुळे आपण वापरताना चिरून व्यवस्थित धुवून वापरायची. आणि मसाला चांगला भाजल्यानंतर वांगी त्यामध्ये वांग्याच्या फोडी ज्या आहेत त्या ॲड केल्या आणि व्यवस्थित मसाला त्याला लागूसपर्यंत मंद गॅसवर भाजून घेतला वांगी सगळी. आणि त्यानंतर मग पाणी ॲड केलं. आता इथे मी गार पाणी ॲड केलेलं आहे, तुम्ही गरम पाणी ॲड केला तरीसुद्धा चालतं. आता यात मी शेंगदाण्याचा कूट वगैरे काही घातलं नाही, तरीसुद्धा एकच नंबर वांग्याची भाजी झालेली होती. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि चांगला आपल्याला आता ही भाजी शिजून द्यायची आहे. कलर बघू शकता तुम्ही भाजीला किती छान आलेला आहे मसाल्यामुळे. यात मी काहीच घातलं नाही, थोडीशी चटणी फक्त ॲड केलेली आहे. आणि फायनली आपली वांगी शिजलेली आहेत, किती छान झालेले आहेत बघा. वांग्याची भाजी एकच नंबर झालेली होती. चपाती किंवा भाकरी कशाबरोबर, ज्वारीची बाजरीची भाकरी कशाबरोबर सुद्धा तुम्ही ही भाजी खाऊ शकता. भाजीला घट्टपणा आणि दाटसरपणा किती आलेला आहे बघू शकता त्या मसाल्यामुळे. त्यामुळं अशा पद्धतीने घरच्या घरी आपण मसाला बनवून ठेवायचा, म्हणजे जी आपली घरातली स्वयंपाकाची कामं आहेत ती पटकन उरकली जातात. आणि आता मी आणि श्री जेवणार आहे. जवळजवळ दीड पावणे दोन होत आलेले आहेत. तुमच्यापर्यंत रेसिपी पोचवायची असली की मला वेळच होतो स्वयंपाकाला वगैरे सगळं दाखवायचं म्हटलं तर. आणि श्री इकडे खेळत आहे आणि त्याला बोलवून घेते मी आणि जेवते. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. उद्याला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.